आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माळशेज घाट दाखवणार आहे. हे समोर पूर्ण धुक्यामध्ये हरवलेले डोंगर आहेत, जे उंच उंच डोंगर आहेत माळशेज घाटामधले, ज्यामध्ये आजोबाचा डोंगर येतो, काही पॉईंट्स येतात. आणि हे बघा, हा समोर थंब पॉईंट आहे. आणि आता ह्या बोगद्यामधनं आपण आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला माळशेज घाटामधले सुंदर असं पावसाळ्यामधलं धबधब्यांचं दृश्य, धुक्यांचं दृश्य पाहायला भेटणार आहे. तर चला आपण पाहूयात आता ते. हे बघा, समोर असणारे धबधबे आणि ह्या धुक्यामध्ये हरवलेला डोंगर बघा कसा दिसतोय. माळशेज घाटाचं वैशिष्ट्य असं की इथनं आपल्याला हरिश्चंद्र गडाची डोंगर रांग दिसते. परत आजूबाजूला असणारी रोहिदास शिखर म्हणा, तारामती शिखर म्हणा, किंवा जुन्नर जुन्नरची दख्खन आणि कोकणाला जोडणारा सर्वात मोठा जुना मार्ग म्हणजेच हा माळशेज घाट, नाणेघाट हे आहेत. त्यासाठी हे खूप प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये. इथे असणारे कार वॉश पॉईंट जो पुढे तुम्हाला दिसेलच, तो दाखवतो तुम्हाला कार वॉश पॉईंट. सध्या शॉर्ट रील्समध्ये तो खूप फेमस आहे. माळशेज घाटामध्ये असणारे धबधबे किंवा पिंपळगावचा जोगा धरण, हरिश्चंद्रगड, आजोबाचा हिल फॉर्ट, हिल किल्ला, आजोबाचा किल्ला, नंतर कोकणकडा, नंतर गणेश पहाड, लेण्याद्रीच्या गुफा जिकडनं आपण आत्ता आलो पाठीमागून, आणि माळशेज घाटचा व्ह्यू पॉईंट, अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माळशेज घाटामधून पाहायला भेटतात. पावसाळ्यामध्ये नक्की इथे येऊन भेट देऊन जावा. इथे असणारे धबधबे तुम्हाला वेगळाच आनंद देऊन जातील. लाजवंती पॉईंट असेल किंवा थंब पॉईंट असेल. हे बघा, हा समोर असणारा कार वॉश पॉईंट. तर चला आपण आपली पण कार वॉश करून घेऊया. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे माळशेज घाटामध्ये जुलै ते सप्टेंबरमध्ये जो फ्लेमिंगो पक्षी आहे, जो हजारो किलोमीटरचा अंतर कापून येतो, तो ह्या घाटामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. परत हिरवाईसाठी आणि हिरवाईसाठी आणि इतर पक्ष्यांच्या ह्याच्यासाठी हा माळशेज घाट खूप प्रसिद्ध आहे. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी या घाटामध्ये असतात, पाहायला भेटतात आपल्याला. विणीच्या हंगामामध्ये आपल्याला फ्लेमिंगो पक्षी पाहायला भेटतो.
परत हा समोरचा पॉईंट आहे ना, या पॉईंटवरनं आपल्याला आदराईचं जंगल, रोहिदास शिखर आणि हरिश्चंद्रगडाचे काही डोंगर पाहायला भेटतात. जुन्नरच्या जुना वाटा, नवरा नवरीचा डोंगर, परत वऱ्हाड्याचा डोंगर. तर अशा प्रकारे हा माळशेज घाटाचा थोडक्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा मी प्रयत्न केला मित्रांनो. तर धन्यवाद आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय शिवराय.